राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
विद्यामंदिर स्कूल बसला अपघात, सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सदर अपघात सांगोला कडलास रोडवरील खराटवाडीजवळ सकाळी 11च्या सुमारास घडला. जतवरून येणारा जाणार वाहतूक आयशर MH 17 CV 9700 या गाडीने विद्यामंदिर प्रशालेची स्कूल बस क्रमांक MH 4 FK 9226ला जोरदार धडक दिल्याने पाठीमागील बाजू पूर्णपणे ठोकली. मात्र बस चालकाने वेळीच तत्परतेने परिस्थिती सावरल्याने मोठा अनर्थ टळला. घटनास्थळी तात्काळ विद्यार्थ्यांच्या पालकांनी गर्दी केली होती व झालेल्या प्रकारावरून संबंधित शाळा प्रशासनातील सदस्यांसोबत अपघाताबद्दल चर्चा केली व स्कूल बसमधील आसन क्षमतेच्या अधिक विद्यार्थी न बसवण्याचा मानस विद्यार्थी पालकवर्गातून व्यक्त केला जात आहे.